आज आपण संडे स्पेशल आज एक नाश्ता बघूया. हे बघा, लसूण, आलं, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना हे सगळं मी धुवून घेतले. आता ह्याला हे लसूण सोलून घेते, ह्याची सालं काढून घेते आणि ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची. आणि हा आहे आजचा संडे स्पेशल सकाळचा नाश्ता. तर हे बघा गाईज, चिकन खिम्मा घेतलेला आहे, म्हणजे चिकन आणलेला त्याचा हा खिम्मा केला. आता ह्याला लिंबूचा रस आणि काली मिरी पावडर मी लावते. हे बघा, ह्याला लिंबूचा रस लावते. हा रस मी लिंबू आणून बॉटलमध्ये काढून ठेवलेला आहे बघा भरून. आणि ही थोडी काळी मिरी पावडर टाकते याच्यात आणि हे मिक्स करून ठेवू. आपण दही नाही वापरलेलं आहे, लिंबूचा रस आणि काळी मिरी पावडर. हे बघा, आता हे दोघं पण इथे बसले तर मी काय करू?
त्या दोघांना पण पाहिजे.
हम्म?
तिसरी पण येते, थांब. नाही, तिसरीने जागा नाही बघून फिरली.
तर हे बघा, आपण गॅस लावूया आणि कांदा टाकूया. बघा, कांदा सगळा नाही घेणार आहे मी, मग ते कांदा कांदा लागेल. हे बघा, थोडासा कांदा ठेवून दिला. कांदा ना आपल्याला तेल न टाकता भाजून घ्यायचा आहे. हे बघा ना, मऊ होणार पटकन, लवकर मऊ होतं तेल न टाकता भाजला तर.
ए चिंबा उठ, चिंबा. हे बघा आपला कांदा मस्त, हे बघा मऊ झालाय कांदा. आपण हे टोमॅटो कापून घेते, दोन टोमॅटो घेतले. बघा कांदा मऊ झाला ना, आता ह्याच्यात आपण तेल टाकूया. असं कांदा शिजवून घेतला ना का आपल्याला तेल कमी लागते. बघा थोडंसंच मी तेल टाकले. आणि आता हे आपल्याला जे हिरवं वाटण मी वाटलेलं ना, पुदिना, कोथमीर, आलं आणि लसूण, ते आता हे आपण ह्याच्यात हिरवं वाटण टाकूया. हे बघा दोन चमचे फक्त टाकले. चांगला मिक्स करून घेऊया. ते पण चांगलं थोडं शिजून घेऊया आपण. परत आपला हा टोमॅटो, हा आहे आपला नाश्त्याचा चिकन खिम्मा, पण आज वेगळ्या पद्धतीत बनवला आहे मी. टोमॅटो आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं आपण ह्याच्यात मीठ टाकूया, मग लवकर शिजेल. मी चहा आणि बटर नाश्ता केला, तर मला सकाळची भूक लागते. हळद, थोडं धना पावडर आणि आपला हा agri मसाला आणि थोडा हा गरम मसाला. मस्त आपल्याला हे आता मऊ असं होईपर्यंत शिजवून घ्यायचं. आमच्या इथे ना गाईज आवाज खूप येतो, खाली लोक बोलत असतात, त्यामुळे खूप आवाज येतो. मी सकाळी शूट केलं ना सहा वाजता, तेव्हा नसतो एवढा आवाज, आणि आता वाजले दहा वाजले, त्यामुळे लोक सगळी उठलेली आहेत, तर खूप गोंगाट असतो, आवाज येतो सगळ्यांचा. म्हणजे आता हे मी चांगलं मऊ शिजवून घेते. तर गाईज तुम्ही पण रविवारचे भुर्जी पाव, चिकन प-, खिम्मा असं बनवून खाता की नाही? आम्हाला तर हर संडेला लागतेच चिकन खिम्मा म्हणा, भुर्जी पाव. संडेमध्ये आमचा स्पेशल हा नाश्ता असतो. तर हे बघा असा मस्त मऊ टोमॅटो ना मऊ असा मस्त आपण शिजवून घेतला.
हे बघा, टोमॅटो पूर्ण गळलाय. त्याच्यात आपण हा चिकन टाकूया. हे बघा, हा चिकन किम्माला लिंबू रस आणि काली मिरी लावलेली. आता हा आपण ह्याच्यात टाकूया. समस्त हा आहे आपला आजचा संडे स्पेशल चिकन खिमा नाष्टा. तर ना ह्याच्यावर आपण झाकण देऊया, म्हणजे हा वाफेवर शिजेल. आणि गॅस कमी ठेवायचा. तर हे बघा गाईज, जेवणाला आली आहे कोलंबी आणि हे शेलबेल मासे आणले. हे बघा, बोईस आहे आणि वगैरे असं काळे मासे आहेत. हे बघा, काळा मासा आहे, बोईस हे आहे आणि हे आपलं जेवणाला होणार आहे. हे बघा मस्त. याच्यात हा एक आपण अंडा टाकूया. मस्त हा मिक्स करून घेऊया. चिकन शिजायला टाइम नाही लागत.
आज मी खिम्मा वेगळ्या पद्धतीत बनवलेला आहे. तर ह्याच्यात आपण मीठ टाकूया थोडंसं. अगोदर मी टाकलेलं होतं टोमॅटो हे शिजण्यासाठी, पण आता थोडंसंच टाकते मीठ. तर परत खारट झालं तर फुकट जाईल खिम्मा. तर मस्त असं मिक्स करून घेऊया. एकदा आपण थोडा वेळ झाकण ठेवूया. तर रेसिपी रेडी झाली आपली. थोडं असं दोन तीन मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे अजून थोडं चिकन शिजलं जाईल. तर हे बघा, तो मिक्स मावरा होता ना, त्याचं मी रस्सा बनवते, कालवण बनवते. पाणी नाही जास्त टाकणार, थोडं असं लापलापच बनवणार आहे. तर त्याचं कालवण हे मी शिजवायला ठेवलेत. हे होणार आहे आपलं दुपारचं कालवण. आणि ते सकाळीचं आता नाश्ता पण झालेला आहे. आता एकीकडे कालवण ठेवलेलं आहे. हे बघा, मस्त असं कालवण आपलं दुपारचं तयार होणार आहे. हे मी द सकाळी ही मी ग पेस्ट वाटलेली ना, मिरची, परत कोथमीर, पुदिना, आलं, लसूण, ती पण पेस्ट ह्याच्यात मी टाकलेली. म्हणजे जे आज मी बनवणार आहे ना कालवण, त्याच्यासाठी रेसिपीसाठी मी ही पेस्ट बनवून घेतलेली. तर आपण चिकन खिम्मा बनवला त्याच्यातसुद्धा टाकली आणि आता हे कालवणमध्ये सुद्धा टाकली. आणि आता दुसरं अजून कालवण होणार आहे त्याच्यातसुद्धा होईल, आणि अजून कोलंबीचं सुद्धा रेसिपी होणार आहे आणि त्याच्यातसुद्धा होईल. म्हणजे त्या चारही याच्यामध्ये मी ही पेस्ट टाकलेली. तर हे बघा, हे आपल्याला काही जास्त शिजवायचं नाही, कारण हा घोलव्याचा मावरा आहे ना, म्हणून हा असा कमीच हे करायचं, पाणी नाही मी जास्त टाकले. तर हा बघा एकीकडे पोपीसुद्धा ग पोपीसुद्धा कालवण करणार आहे. तर मी धुवून घेतलं आहे साफ स्वच्छ आणि ह्याला मी कुकरला त्याच्यामध्ये हळद टाकली, थोडंसं पाणी टाकलं आणि कुकरला पाच सहा शिट्ट्या घेणार आहे. तर हे सुद्धा कालवण होणार आहे सकाळसाठी. आणि कसं हे आपलं आता दोन कालवणी झाली ते आम्हाला दोघांना, आणि कोलंबीचं एक कालवण झालं, रस्सा ग कालवण कालवण बोलू की म्हणजे ते पण जास्त रस्सा नाही बनवलं, असं लपलपीत बनवले, ते मुलीसाठी बनवले कारण ती मच्छी खात नाही तिच्यासाठी, मग ते कोलंबीचं बनवलेलं आहे. मग तर बघा आता हे मी आपल्या मच्छीसाठी हे लसूण चेचते. ही मच्छी आहे ना घोलव्याची, त्याचा थोडा मी रस्सा बनवणार आहे. रस्सासुद्धा जास्त नाही बनवणार, थोडासाच बनवणार. आणि हे आता तीन चार रेसिपी झालेले आहेत, तीन झालेले आहेत. तर सकाळी तो खिम्याचा नाश्ता झाला आणि हे तीन रेसिपी त्यातलं आता हे हे कालवण किंवा पोपीसचं कालवण दोनापैकी एक काहीतरी खाऊ आणि संध्याकाळला ठेवणार.
हे बघा गाईज, तर हे बघा मैत्रिणींनो, आपलं कोबीस आणि बटाट रेडी झालेला आहे. तर हे बघा, हा रस्सा बनवलेला आहे कोबीसनी बटाटचा. आज आपल्या संडे ना दोन तीन चार रेसिपीज झाल्यात. हे बघा, हा बटाटा आणि कोबीस आम्ही कुकरला शिजून घेतला, पाच सहा शिट्या घेतल्या, मस्तपैकी शिजून घेतला. आणि आता हा ह्याच्यात वाटण टाकलं, कांदा खोबरा भाजून, आणि बटाट शिजायसाठी परत शिजवत ठेवलं आहे. कांदा आणि टॅमॅटोची प्युरी. हे बघा, दही लावून बाजूला ठेवलेल्या कोलंब्या ह्या.
तर कोलंब्या शिजायसाठी आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घातलं. बटरवाली कोलंबी रस्सा, लापलाप बटर कोलंबी लापलाप बनवली, म्हणजे थोडी घट्टच अशी बनवली, पण बटर कोलंबी बनवली. हे बघा.